मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.
आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या आमदार निधीतून मोडनिंब येथील ग्रामदैवत श्री वेताळ देवस्थान पालखी मार्ग या रस्त्याच्या कामास मागील दोन तीन दिवसापासून सुरुवात करण्यात आली आहे. मोडनिंब येथील ग्रामदैवत श्री वेताळ साहेबांची पालखी तेलंगवाडीहून दरवर्षी यात्रा कालावधीत आणण्यात येते. ती मोडनिंब येथील नेहरूनगर श्रीराम चौक व वेताळ देवस्थानकडे रवाना होते. तर वेताळ देवस्थानकडून पालखी प्रदक्षिणा श्रीराम चौक, शिवशक्ती चौक, जय भवानी चौक, शिवाजी चौक या रस्त्यावरून निघत असते. ज्या ज्या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे त्या ठिकाणी दुरुस्ती व नवीन रस्ता तयार करण्यासाठी सुमारे वीस लाख रुपये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आमदार निधीतून दिले आहेत. त्या रस्त्याचे काम सुरू झाले असून नेहरू चौक, शिवाजी चौक येथील काम पूर्णत्वास गेले असून उर्वरित काम हे लवकरच पूर्ण होईल. या रस्त्याच्या कामामुळे ग्रामदैवत श्री वेताळ साहेबांच्या पालखीचा मार्ग सुखकर होणार आहे. त्यामुळे ग्रामदैवत श्री वेताळ साहेबांच्या भाविकांमधून आनंद व्यक्त होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.